भाजप प्रदेश अध्यक्षांची दिलगिरी, विलासराव देशमुखांबाबत विधानावर सारवासारव, म्हणे संदर्भ वेगळा. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी राज्याचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्याबाबत केलेल्या विधानामुळे मोठा वाद निर्माण झाला आहे. रवींद्र चव्हाण यांनी लातूरमधून विलासरावांच्या आठवणी पुसल्या जातील अशा प्रकारच्या केलेल्या विधानाविरोधात काँग्रेसने आक्रमक प- भूमिका घेतलेली आहे. दरम्यान वाद वाढू लागल्यानंतर आता रवींद्र चव्हाण यांनी स्पष्टीकरण देत विलासराव देशमुख यांच्या चिरंजीवांची दिलगिरी व्यक्त केली आहे. रवींद्र चव्हाण हे आज छत्रपती संभाजीनगर येथे आले असता लातूरमध्ये विलासराव देशमुख यांच्याबाबत तुम्ही जे वक्तव्य केलं त्यावर अजूनही ठाम आहात का असं विचारलं असता भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी म्हटलं आहे की मी विलासराव देशमुख यांच्यावर कोणत्याही पद्धतीची टीका टिप्पणी केली नाही. विलासराव हे मोठे नेते होते, मुख्यमंत्री म्हणून काम केले, मात्र या ठिकाणी असणाऱ्या काँग्रेस पक्षाचा अजेंडा हा पूर्णच्या पूर्ण विलासरावांच्या भोवती केंद्रित झालेला दिसत आहे. काँग्रेस पक्ष हा आताही विलासरावांकडे पाहून आपण मतदान करावं, विलासरावांना घेऊन मतदान करावं, विलासराव यांनाच फोकस करून काँग्रेस जिथे मतदान मागत आहे असा दावा चव्हाण यांनी केला. ते पुढे म्हणाले की आता त्या ठिकाणी नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली झालेली कामं, महायुतीच्या माध्यमातून झालेलं काम, या सर्व गोष्टी विकासात्मक दृष्टिकोनातून या ठिकाणी झालेल्या आहेत आणि त्यांचा संदर्भ घेऊन मी तसं म्हटलं तरीसुद्धा त्यांचे चिरंजीव जे चांगले माझे मित्र आहेत त्यांच्या भावना दुखावल्या असतील तर मी त्यांच्या चिरंजीवांची दिलगिरी व्यक्त करतो असं सांगून चव्हाण यांनी या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. आणि यावेळी रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं की प्रत्येक महानगरपालिकेची निवडणूक ही कशासाठी असते तर ती त्या ठिकाणी असणाऱ्या नागरी सुविधा हा कोणता पक्ष गतिमान पद्धतीने करून देईल याची निवड करण्यासाठी असते. त्यामुळे लातूरमध्ये सुद्धा गतिमान पद्धतीने सर्व नागरी सुविधा व्हायला हव्यात हे मत अत्यंत महत्त्वाचं आहे, या मताचा मी आहे.
आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. मी लातूरमध्ये जे म्हटलं, आपण लातूरमध्ये पाहिलं असेल की त्या ठिकाणी प्रत्येक महानगरपालिकेच्या निवडणुका, या निवडणुका या कशासाठी असतात, तर त्या निवडणुका ह्या तिथल्या असणाऱ्या नागरी सुविधा ही कोणती पार्टी ही अतिशय गतिमान पद्धतीने करून देईल यासाठी असणाऱ्या त्या निवडणुका असतात. त्यामुळे लातूरमध्ये सुद्धा गतिमान पद्धतीने सर्व नागरी सुविधा व्हायला हव्यात हे अत्यंत महत्वाचं आहे. मी विलासरावांचा जरा सुद्धा कोणत्याही गोष्टीमध्ये त्यांच्यावरती टीका टिप्पणी काही केली नाही.
तू त्या ठिकाणी ज्या वेळेला मी पाहिलं तिथला असणारा काँग्रेसचा अजेंडा काय, तर विलासरावांच्या असणाऱ्या पूर्णच्या पूर्ण विलासरावांना, विलासराव फार मोठे नेते होते, मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलंय, परंतु त्यांनी त्यांच्याच बाबतीमध्ये म्हणजे त्यांनाच घेऊन आपण मतदान करावं, विलासरावांना घेऊन मतदान करावं, विलासराव यांनाच फोकस करून काँग्रेस तिथे मतदान मागताय. त्यामुळे त्या ठिकाणी आता नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात झालेलं काम, महायुतीच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी केलेलं काम, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी विकासात्मक ज्या दृष्टिकोनातून झाल्या आहेत त्या संदर्भात मी तसं म्हटलं, परंतु तरी सुद्धा त्यांचे त्यांचे चिरंजीव माझे अत्यंत चांगले मित्र आहेत, त्यांच्या जर त्यामधल्या भावना दुखावल्या असतील तर मी नक्कीच त्यांची दिलगिरी व्यक्त करतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.